लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रा महोत्सव दोन हजार सव्वीस स्वयंसेवक प्रमुखपदी रामजी गोरड यांची निवड. Marathi News लातूर प्रतिनिधी नितीन चालक. शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. लातूर जिल्ह्यातील श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर यात्रा महाराष्ट्रात प्रसिद्ध असून ही यात्रा यावर्षी पंधरा फेब्रुवारी ते दोन मार्च दर दोन हजार सव्वीस दरम्यान पार पडत असून यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी देवस्थान समितीच्या सहकार्यातून सर्व शासकीय यंत्रणांनी सतर्क झाली असून श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने आयोजित होत असलेली महाशिवरात्री यात्रा महोत्सव हे लातूरचे वैभव आहे. या यात्रेची महती लातूर जिल्ह्यासह परजिल्ह्यात व इतर राज्यातही पोहोचली आहे. यामुळे या यात्रा महोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात भाविक, भक्त व नागरिकांची दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. सदरील दोन हजार सव्वीस यात्रेत होत असलेली गर्दी लक्षात घेऊन लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रा महोत्सव समितीने दोन हजार सव्वीस स्वयंसेवक प्रमुखपदी रामजी गोरड यांची निवड सर्वानुमते करण्यात आली आहे. यावेळी देवस्थानचे समितीचे विश्वस्त, पदाधिकारी, सदस्य तसेच इतर स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.